जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज किन्हीकरांचे मानाचे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या किन्हीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काहीच सुंदर देखील आला होता. तसेच मित्रांनो, किन्हीकरांचा रायबा देखील खूप सुंदररित्या पाहायला आहे. तर मित्रांनो, किन्हीकरांच्या रायबाच्या बाबतीत देखील काय घडलं ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काहीच सुंदर आणि समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई हा घरचा साज सेमी क्रमांक एकमध्ये पाहिला होता. पण मित्रांनो, कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या सुंदरचा व साईचा या सेमी क्रमांक एकमध्ये पराभव झाला. तसेच मित्रांनो, किन्हीकरांचा रायबा सेमी क्रमांक पाचमध्ये पाहिला. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये लाडू आणि सुंदर बॉस यांची गाडी देखील लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये लढत पाहायला मिळणार होती. मात्र मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या किन्हीकरांचा रायबा या रायबाचा ड्रायव्हर सुट्टीलाच खालती पडला आणि मित्रांनो, ड्रायव्हर पडून सुद्धा रायबाने शेवटच्या क्षणापर्यंत लढत दिली आणि मित्रांनो, या लढतीमध्ये सुंदर बॉस आणि भारत या गाडीचा विजय झाला. तर मित्रांनो, रायबा देखील खूप जबरदस्तरित्या पाहिला होता, कारण मित्रांनो, गाडीवरती ड्रायव्हर नव्हता आणि तरीसुद्धा गाडीने खूप जबरदस्तरित्या लढत दिली होती. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.